या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुक्रवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजीच्या दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास माळेगाव औद्योगिक वसाहतीतील FDC कारखान्यात दुसऱ्या पाळीत कामावर जात असलेल्या शिवा तुकाराम जगताप वय 23 वर्ष, राहणार विजयनगर, सिन्नर येथील तरुणाचा धारदार शस्त्राने त्याच्या शरीरावर सुमारे 8 ते 10 वार करून खून करण्यात आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी माळेगाव येथील विशाल सांगळे यांच्यावर खुनाचा संशय व्यक्त होत आहे. शिवा जगताप हा तरुण उत्कृष्ट क्रिकेटपटू असल्याने सर्वांच्या चांगल्या परिचयाचा होता. हा युवक माळेगाव MIDC मधील FDC या कारखान्यात कंत्राटी स्वरूपात कामाला होता. शुक्रवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास तो दुसऱ्या पाळीला कामाला गेला असता मोटारसायकलवरून आलेल्या मारेकऱ्यांनी त्याला कंपनीच्या प्रवेशद्वारावरच गाठले. हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने त्याच्या पाठ, पोट, छाती आणि तोंडावर सपासप वार केले. त्यामुळे गंभीर जखमी झालेला शिवा काही क्षणातच रक्ताच्या थारोळ्यात पडला. जीवाच्या आकंताने ओरडणाऱ्या शिवा जगतापचा आवाज येताच परिसरातील नागरिक, कामगार धावून आले. मात्र तोपर्यंत हल्लेखोर दुचाकीवरून पसार झाले. कामगारांनी गंभीर जखमी झालेल्या शिवाला तात्काळ सिन्नर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक दीपक गिरे, MIDC police ठाण्याचे निरीक्षक हरिभाऊ कोल्हे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेतली. शिवाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सिन्नर नगरपालिका दवाखान्यात पाठवण्यात आला. मृत शिवाचे वडील तुकाराम जगताप यांनी MIDC police ठाण्यात माळेगाव येथील विशाल सांगळे याच्यावर खुनाचा संशय व्यक्त केला. त्यानुसार पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक हरिभाऊ कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक मोतीराम वसावे अधिक तपास करीत आहे. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.